नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला मराठी सृष्टीशी निगडीत एक दुःखद घटना सांगणार आहोत, जी मराठी सिनेसृष्टीत ब्लॅक डे काळा दिवस म्हणून ओळखली जाते. या घटनेत आपण ज्येष्ठ अभिनेते jairam hardikar आणि अभिनेत्री शांता जोग यांना कायमचं गमावलं. अभिनेते jairam hardikar हे अभिनेत्री sanjot hardikar यांचे वडील. संजोत यांना आपण बेधुंद मनाची लहर, आभाळमाया या गोजीरवाण्या घरात, सावरखेड एक गाव अशा चित्रपट आणि मालिकांसाठी ओळखतो. तर अभिनेत्री शांता जोग या अभिनेते anant jog यांच्या आई म्हणजेच अभिनेत्री kshitee जोगच्या त्या आजी आहेत. ही गोष्ट आहे पाच एप्रिल एकोणीसशे ऐंशीची. हा दिवस मराठी सिनेसृष्टीत कोणीच कधीच विसरू शकणार नाही, कारण का या दिवशी मराठी सिनेसृष्टीने आपले आठ कलाकार गमावले. चालत्या बसमध्ये लागलेल्या आगीत होरपळून या कलाकारांचा मृत्यू झाला. mantarleli chaitravel, तुम्हाला नाटकांची आवड असेल तर तुम्हाला हे नाटक माहिती असलं पाहिजे आणि ही घटना सुद्धा तुमच्या आजही स्मरणात असेल. मंतरलेली चैत्रवेलची टीम कोल्हापूरच्या दौऱ्यावर होती. हा दौरा आटपून ते परतीसाठी रवाना झाले. त्या काळात इंधनाची टंचाई असायची. आत्तासारखे जागोजागी पेट्रोल पंप नसायचे, त्यामुळे पेट्रोल किंवा डिझेलचे पंप सोबत घेऊनच हा प्रवास केला जायचा. याच इंधनाने त्यांचा घात केला. इस्लामपूरजवळ हे सगळे झोपेत असतानाच बसनं अचानक पेट घेतला. गाडीत इंधन तसंच कलाकारांचे कपडे, नाटकांसाठी लागणारे पडदे असल्यामुळे आग भडकली आणि मग होत्याचं नव्हतं झालं. पेटलेल्या बसमधून jairam hardikar सुखरूप बाहेर आले होते. मात्र ज्येष्ठ अभिनेत्री शांता जोग या बसमध्येच अडकल्याचं समजल्यावर त्यांनी परत बसकडे धाव घेतली आणि बसमध्ये प्रवेश केला. पण या प्रयत्नात ते अपयशी ठरले आणि दोघांचाही जळून मृत्यू झाला. jairam hardikar हे मराठी रंगभूमीवरचं एक मोठं नाव. mantarleli chaitravel सारखं नाटक किंवा सिंहासन, सर्वसाक्षी, बावीस जून अठराशे सत्त्याण्णव सारखे चित्रपट त्यांनी गाजवले. अभिनेत्री शांता जोग यांना आपण shanta khare या नावाने देखील ओळखतो. त्यांना आपण सासूरवास, वनवासी, सत्वपरीक्षा, भाऊबंदकी, श्री, तुझं आहे तुझपाशी, सुंदर मी होणार, सूर्याची पिल्लं अशा चित्रपट आणि नाटकांसाठी ओळखतो. नटसम्राट या नाटकातील कावेरीची भूमिका आजही अनेकांच्या स्मरणात असेल. आज हे सर्व कलाकार आपल्यात नाहीत, पण त्यांच्या भूमिका आजही आपल्या स्मरणात आहेत. तर मग तुमच्या स्मरणात हे दोन्ही कलाकार आहेत का? त्यांच्या कोणत्या भूमिका आजही तुमच्या आठवणीत आहेत हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.